Hello, good morning. नवीन एनर्जी घेऊन आलेल्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळची सुरुवात देवपूजेने झाली. देवपूजा झाल्यावर खूप फ्रेश पण वाटतं आणि मग बाकीचे सगळी कामं करायला एनर्जी पण भेटते. त्यानंतर राजविकाचं आवरून दिलं, कारण तिला स्कूलला सोडवायला जायचं होतं मला. धनराज घरी आहे तोपर्यंत खूप नाटकं करते ती स्कूलला जायला. धनराजला अजून सोळा तारखेपर्यंत सुट्टी आहे आणि ती त्याला म्हणत होती की तू पण चल स्कूलला सोडवायला, पण मग त्याचं आवरलेलं नव्हतं. आजकाल खूप हट्टी झाली राजविका. कसं तरी कन्व्हिन्स करून तिला स्कूलला नेऊन सोडले. राजविकाला स्कूलला सोडवायला जायचं म्हणजे माझा अर्धा तास जातो रोज. शक्यतो मी नाहीच जा सोडवायला तिला, तिचे पप्पाच जातात, पण मग त्यांना काही काम असलं तर मग मी जाते. आज धनराजला मॅगी खायची होती. त्याला सनफिस्टची इपी नूडल्स आवडतात. हॉस्टेलला असल्यावर त्याला असं काही खायला भेटत नाही, मग मी त्याला असं वेगळं काहीतरी करून देत असते त्याला आवडीचं. मॅगी पण त्याला एकदम सिम्पल आवडते, आपलं काही टॅमॅटो कांदा असं काही टाकलेलं त्याला आवडत नाही. त्याच्यासोबत मी पण नाश्ता करून घेतला, स्वयंपाक बनवला आणि मग रोजची कामे करून घेतली. रोजच्यापेक्षा आज खूप उशीर झाला होता आवरायला, कारण मध्येच कोणीतरी पाहुणे आले की मग खूप टाइमपास होतो. सगळं आवरून झाल्यावर धनराजने आणि मी सोबत जेवण केलं. तोपर्यंत राजविका पण स्कूलमधून आली. तिला पण खाऊ घातले आणि तिला थोड्या वेळ झोपी लावली, कारण झोपली तेवढी शांत असते ती, नाहीतर मग दिवसभर काहीतरी उद्योग सुरू असतात तिचे. संध्याकाळी चहा झाल्यावर दिवाबत्ती करून घेतली. रोज संध्याकाळी मी देवघरात, पुन्हा साईबाबांच्या फोटोसमोर, तुळशी वृंदावनात, आवळ्याच्या झाडाखाली, शमीच्या झाडाखाली असे चार ते पाच दिवे लावत असते. पुन्हा मेन डोअरला पण दिवा लावत असते. आता हिवाळा सुरू होतोय म्हटल्यावर खूप लवकर अंधार पडतोय. संध्याकाळचे वातावरण पण खूप छान झालं होतं, खूप फ्रेश वाटत होतं अगदी. आज संध्याकाळच्या स्वयंपाकाचा काही लोड नव्हता, कारण आज पप्पा बाहेरूनच भाजी पार्सल आणणार होते. मग मला फक्त पोळ्या आणि राईस बनवायचा होता. तर असा होता माझा आजचा दिवस. बाय.